हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये बनवणार आहोत झणझणीत तर्रीदार अशी मिसळ पावची रेसिपी. आणि ही मिसळ बनवण्यासाठी इथे मी जो मसाला वापरलेला आहे त्यामुळेच आपली ही मिसळ अगदी स्वादिष्ट अशी ही तयार होणार आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि त्यासोबत चपातीही खाणे आपल्याला खूप कंटाळवाणे वाटते. अशा वेळेस मिसळ पाव अशी ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरी ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला मी जी मिसळ पाव इथे बनवून दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर बनवली तर ती नक्कीच चवदार बनेल आणि तुमच्या घरातील सर्व लोकांना ती नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी बाजारातून आणलेली मोड आलेली मटकी घेतलेली आहे. यामध्ये काही हरभऱ्याचे दाणेही आहे. सर्वात अगोदर आपण ती स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये निथळत ठेवूया. हे बघा, अगदी स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मटकी शिजवून घेणार आहोत. यासाठी कढाईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतले आहे. त्यानंतर कढीपत्ता, मोहरी, हिंग, जिरे पावडर आणि थोडीशी हळद यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ केलेली मटकी ओतून घेऊया आणि यात फोडणीमध्ये आपण ही मटकी साधारणतः 2 ते 3 मिनिट छान अशी फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे मटकी ही तेलामध्ये फ्राय केल्यामुळे मटकीलाही छान अशी टेस्ट येते. हे बघा, इथे आपली ही मटकी छान अशी फ्राय झालेली आहे. आता शिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी ओतून घेऊया. तुम्ही ही मटकी कुकरमध्येही शिजवू शकता, पण कधी-कधी कुकरमध्ये ती खूपच जास्त शिजते. अशा प्रकारे कढाईमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटं मीडियम फ्लेमवर ही मटकी सहज अशी शिजते, त्यामुळे मी कढाईमध्येच ही शिजवून घेत आहे. मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी 2 चमचे धने घेतलेले आहे, ते आपण आता या तव्यावर छान असे खमंग भाजून घेऊया. रेडीमेड धने पावडर वापरण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही हे धने भाजून घेतले आणि त्यानंतर ते मिक्सरला वाटले तर त्याची टेस्टही छान लागते. त्यानंतर इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहे, तेही आपण भाजून घेऊया. आता हे दोन्ही छान भाजून झालेले आहे.
घेतलेले आहे. या तेलामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घेणार आहोत. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे हे चिरून घेतलेले आहे. ते आता आपण लालसर होईपर्यंत छान असे फ्राय करून घेऊया. हे बघा, इथे आपला हा कांदा लालसर असा झालेला आहे. यानंतर याच कांद्यामध्ये आपण टोमॅटो, लसूण आणि अद्रक हेही यामध्ये टाकून फ्राय करून घेऊया. टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये मी आणखी थोडेसे तेल ओतून घेतलेले आहे. मसाल्याला छान असा स्वाद येण्यासाठी यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीरही टाकून घेऊया. हे बघा, इथे आपले कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचे मिश्रण हे छान असे फ्राय झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. धने आणि तीळ मी बाजूला काढून घेतलेले आहे. हे बघा, इथे आपली मटकी ही छान अशी शिजलेली आहे. मटकी शिजवतानाच यामध्ये आपण भाजीच्या अंदाजानुसार मीठ हे टाकून घेतलेले होते. हे बघा, छान अशी मटकी ही शिजलेली आहे. आता आपण थंड झालेले मसाले हे मिक्सरला वाटून घेऊया. सर्वात अगोदर धने आणि तीळ आपण बारीक करून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टोमॅटोचे मिश्रण ओतून आपण हे वाटून घेऊया. पाणी टाकून आपल्याला हे बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तो तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इथे कढाईमध्ये मी थोडेसे जास्तच असे तेल वापरलेले आहे. मिसळ म्हटली की ती तर्रीदार ही झालीच पाहिजे. हे बघा, मसाला आपण तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आणखी काही मसाले आपण ॲड करणार आहोत. इथे मी 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथे मी खडा मसाल्यांची पावडर ही यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर 1 चमचा गरम मसाला. हे सर्व आपण आता या मसाल्यासोबत छान असे फ्राय करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आपण घरगुतीच मसाले हे वापरलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रेडीमेड मिसळ पावसाठी जो मसाला मिळतो तोही यामध्ये वापरू शकता. पण अशा प्रकारे जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर मसाले वापरले तर तुमची मिसळ ही नक्कीच चवदार बनेल. हे बघा, मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली मोडाची मटकी ही ओतून घेतलेली आहे.
आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. हे बघा, आणखी थोडेसे पाणी यामध्ये आपल्याला ओतून घेण्याची गरज आहे. मिसळ ही थोडीशी पातळच असली पाहिजे, खूप दाटसर आपल्याला याचा रस्सा तयार करायचा नाही. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि मीडियम किंवा लो फ्लेमवर आपण एक उकळी या मिसळला काढून घेऊया. उकळी आल्यानंतरच याला छान अशी तरीही तयार होईल. हे बघा, आपल्या या मिसळला उकळी आलेली आहे आणि छान अशी तरीही या मिसळला आलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे मिसळ ही नक्की तुमच्या घरी बनवून बघा आणि ती स्वादिष्टही नक्कीच बनेल. हे बघा, इथे आपली मिसळ पावची प्लेट ही रेडी झालेली आहे. मिसळमध्ये आपण फरसाणही टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर बटर लावून पावही भाजून घेतलेले आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.